जी गोष्ट तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन सॅलड म्हणून खाता ना, ती गोष्ट आमची बैल वाट्यात रतीव म्हणून खातात.
हडपसरचा मुडा आणलाच नाही.
लावा ताकद.
हे?
हवेत ठेवलं आम्ही असं, हवेत ठेवलं ना मस्त याला हवा लागून चांगलं गा हे होईल, सुकून जाईन पुरं. त्याला थोडं थोडं पाणी लागलं होतं जरा, त्याच्यामुळे असं ओललं आलं बघा. थोडं नॉर्मल नॉर्मल वाळून जाईन सगळे. हे बावट त्याच्यात उभं राहिले. हट सर मागं. मक्याची कणसं आणलेली आम्ही सगळी चांगली तर आहे तशी, बघितली होती आम्ही चेक करून ते बाजारात. कणसं चेक करून आणले आम्ही सगळं वरती वरती नाही का. तर कापायची ना भीती वाटते मला माहिती का. काय दिवसांनी म्हणशील केळं जरा तब्येत होईन दादा.
हा,
ते खाऊन पण भेटल्या. ही गाजर आपण पण खाऊ शकतो, एवढी चांगली. दहा रुपये किलो भेटली आम्हाला. आणि हे पण दहा रुपये किलो आणलेले आहे आम्ही तसं भेटलं तर.
किलोमीटर दहा किलोमीटर जायचं असलं तर घोड्यावरच जातोय. कुसळूक कुसळूक. आमच्या गावात ढोरं गिरं चालायचे असते ना, घोडा घेऊनच.
मी घरी गेलो का डा झोपलो, लय बेकार झालं, मला सणच नाही आलं.
हा.
अशक्त मनासारखं वाटत होतं.
त्यांना ते म्हणलं सकाळी तुम्हाला सर्दीच झाली, म्हणलं जाऊ दे, परत फोन केलाच नाही मी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक सॉरी बारा बेचाळीस झालेत. आपल्या बारा वाजता आहे ना वासराला पाणी दाखवायचंय. कालपेक्षा आज जरा तब्येत जरा बरी आहे. काल लय जाम होतो मी, आज तर ओके आलं एकदम. म्हणजे सर्दी आणि खोकला कमी झालाय, फक्त खोकला आता थोडा, खोकला नाही घास दुखते फक्त थोडा, अदरवाईज बाकी काय नाही. एक खेळतो की ते सॅशे आणि एक बिसलरी घेऊ. खाल्लं का नाही आणि काय सर आहे रो हे बावट त्याच्यात उभं राहिले. हट सर माग सर आलाय की बाई ते वासरू बदल लय विचित्र याचं पाय बांधा पाय माझ एक गोड्याचा, तर त्याचा पाय बांधतो पहिला, नंतर बाकी करी बसतो काय. आणि चल ते हे पण प्यायणार वाड हाच पितोय फक्त पाणी थोडं. यांनी काय तोंडच नाही लावलं दोघांनी, लय घाण करते राय वासरू. हे त्यात त्यात मुतलं नाही धावणीत आणि त्याच्या पाय ठेवून बसलो होतो. आणि हा ठोक्या काही आंबवूनच खायना, हाय तसं ठेवलं सगळं. याला काय आलंय आम्ही ना येताना ना हे घेऊन आलोय. लाईट का लागत आहे? हा काय आपलं हा मक्याची कणसं आणलेली आहे आम्ही. सगळी चांगली तर आहे तशी, बघितली होती आम्ही चेक करून ते बाजारात. हे हे दाखवतो हे दाखवतो तुम्हाला खोलून. आणि इथं आपण हे आणलेलं आहे, हा त्याला हे गाजर आणलेलं आहे. गाईला लय भूक आहे, गाईला आवडलं वाटते गाजर. तीच खाती ती चांगली गाजर. आणि ह्याला कापून टाकू, ह्याला बारीक बारीक तुकडे केले ना तेव्हाच खाता येते. थांब थांब देतो, थांब रे दादे. कापायची जरा भीती वाटते मला माहिती का. सेट मामू जमाना केला मग हे जुगाडमध्ये आणलं मी असं उचलून कोयता, याला पण धार नाही नीट का. आता याला पांगून ठेवायला लागेल आपल्याला. तुम्हाला याला ना असं आहे ना एक असं हे इथं इथे हे करायचं, पोतं हातरायचं आणि पोतं आहे ना वल्ल हातरायचं आणि त्याच्यावरती गाजरं ठेवायची आणि वर परत पोत टाकायची वल्ल करून, जेणेकरून बरेच दिवस चालत नाही. पण हे तर सगळं उघडलेलं आहे आम्ही, यात तर काही वाद नाही. गाजर चांगली, ते खाऊन पण भेटल्या. ही गाजर आपण पण खाऊ शकतो, एवढी चांगली. दहा रुपये किलो भेटली आम्हाला. आणि हे पण दहा रुपये किलोच आणलेले आहे आम्ही तसं बघितलं तर. हेच बघ कसं कणसं चेक करून आणले आम्ही सगळं वरती वरती नाही का. तर गाई चांगला खाते सगळ्यांपेक्षा, चांगलं मो जाड जाड कणस आहे, दाण आहे, बघितलं का. ही घरी आपण पण खाऊ शकतो, एवढी चांगली कणस आहे. ही पण दहा रुपये किलोने भेटली आम्हाला, एवढी स्वस्त भेटली. साठ किलो ती आणि साठ किलो हे आणले. दर सकाळी गेलतो आम्ही आणायला, सकाळ साडेपाचला, हा साडेसहाला गेलतो बरोबर पोहोचलो ते साडेसहाला आम्ही बरोबर सगळं उचललं. मग आज जरा जास्त मोठा vlog झाला असं म्हणून मी तिचा सेकंड पार्ट बनवला आज. लय मोठं बनवलं मग नाही बोर होते, बोरिंग होते मग दाखवायसारखं भरपूर असतं दिवसभरात. आणि त्याच्या आपलं मग काय करतं तर कमी कमी करायला लागतं मग सगळे व्हिडिओज क्लिपा. त्याच्यामुळं मी ना आता डायरेक्ट सेकंड पार्ट बनवतो त्याचा डायरेक्ट. हे पण नीट ठेवून द्यायला लागणार आपल्याला एका बाजूला, याला पण पाणी नाही लागलं पाहिजे. आणि सगळं असं उघडतं याचं खाली, हे फक्त आपल्याला जरा मॅनेज करायला लागणार होता.
Two thousand years later.
<laughs> तुला डायरेक्ट पुरस्कार द्यायला पाहिजे का?
हॅलो,
लय येडा. अहो एक गप नाही.
एक होते आता.
मी घरी गेलो का डा झोपलो, लय बेकार झालं.
हा
मला सणच नाही आलं. अशक्त मनासारखं वाटत होतं.
त्यांना ते सांगितलं सकाळी तुम्हाला सर्दीच झाली, म्हणलं जाऊ दे, परत फोन लावलाच नाही मी तुम्हाला.
सकाळ आपण हम्म हा
फोन तुम्हाला फोन लावला की मी तेव्हा तुम्ही का म्हणे अर्ध्या घंट्याने, तेव्हाच गेलो मग एकटा तिथं आलो, या घेतलं आणि गेलो.
एकटाच गेला रे.
तू तू म्हणत का?
इथं आले होते ना वरण वाजवलं, मी आत बसलो होतो, म्हणलो कोण आहे?
हा ते
टेम्पोचा आवाज आला, मला वाटलं तू ते असेल. त्याला म्हणलं नितीन शेट पुढे, म्हणलं अरे ते नाही.
अरे वा, मी डायरेक्ट पडी मारली खरं सांगतो. माझी कॅपॅसिटीच गेली होती सगळी.
हा हा आपले जे कंस तोडले राव कोणते
कुठले
झाडाचे.
जाऊ दे आता, ते अशी होत ते तेच होणार. आता शेवटचं राहिले ना, लोक मुद्दाम चोरून घेतात.
हम्म
आता काय ते शेवटी आपण लेट तोडतोय ना, मग त्यांना कळलं असेल.
हम्म
आपल्याला जाऊ दे, काय प्रॉब्लेम नाही. आपण कंस आणल्याच की त्यात मिक्स करू आपण.
हा
अंग खासते खासते का अंग?
मग आता नाव नाव करे गाडी.
चल चहा बी घेऊ, सांग चल चल ना.
नको आता चाय की काही नाही. किलोमीटर दहा किलोमीटर जायचं असलं तर घोड्यावरच जातोय. कसुडूक कसुडूक. आमच्या गावात ढोरं गिरं चालायचे असते ना, घोडा घेऊनच डायरेक्ट घोड्यावर बसल, पैदल चालणारच नाही. एवढं माझं रे कंडेल म्हणते त्याला, कंडेल.
आपण काय करू उद्या सोमवारी यावेळी बाजारात जाऊ, खास तुला एक घोडा, गणेश घोडेवाले.
तेवढे कंडेल होता पण घोड्यावाला. अजून बी आहे बरं तुझ्याकडे?
अजून आहे का?
हा मसर
अरे वा, गा- गाजर रात रात सकाळी गणेशाने आम्ही आणलेली दोन
काय टाकतोय दाखव. जी गोष्ट तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन सॅलड म्हणून खाता ना, ती गोष्ट आमची बैल वाट्यात रतीव म्हणून खातात.
हडपसरचा मुडा आणलाच नाही.
लावा टाकतो
हे हडपसरचा मुडा आणलाच नाही, फक्त गाजर आणलेत.
काय
हडपसरचा मुळा
मुळा आहे ना का ते ना आपल्याला बीट भेटलं, पण बीटला मागवतं पंचवीस रुपये किलो सांगायची.
काही दिवसांना वाटाणा बी स्वस्त होते मस्त, दहा रुपये किलो.
यांना वाटाणा नाही चालत ना पण.
खात नाहीत का?
नाही वाटाणा नाही चालत.
नाही चालत
वाटाणा कुठं उद्या म्हणशील केळ चार मग सुस्तात.
मग ती कोसरीतली होती होत खात वाटली.
वाटाणा नाही चालत.
हे पडायला कुठं वाटाणा चारते काय? काही दिवसांनी म्हणशील केळ चार, तब्येत होईना आता.
हा <laughs>
पाणी हवेत ठेवलं आम्ही, असं हवेत ठेवलं ना मस्त याला हवा लागून चांगलं गा हे होईल, सुकून जाईन पुरं. त्याला थोडं थोडं पाणी लागलं होतं जरा, त्याच्यामुळे असं ओललं आलं का थोडं नॉर्मल नॉर्मल वाळून जाईन सगळे. काही काही असे लय ओले होतात ना, मग ते खराब व्हायची शक्यता जास्त असते. अशी अशी साईडला काढल्याने टेन्शन नाही मग.
तसं पसरून ठेवायचं फक्त सगळं. ओके, गायला टाकू. हे अजिबात नाही खात दोघं. हा काय आलं
काय नाही, एक तारखेचं आहे नियोजन.
आहे ना नियोजन का?
हा.
पन्नास रुपये किलो दिले आपल्याला त्यांनी, त्यातले एका दीड किलो खाल्ला असून फक्त त्यांनी, ते पण उष्टच गेले सगळं. चल रिटर्न देऊ, मी तो मागून द्या सगळं, तुला द्यायचंच नाही दोरे. पेंड्यांना दिले आम्ही साधारण फक्त एकशे वीस ग्राम फक्त आमच्याकडून वेस्ट गेलती. त्यांनी म्हणले जाऊ दे म्हणून, हे खेळ धोके पण घेतलं. थोडं जरा अशक्त मला सारखं वाटतंय राव. आता नेक्स्ट टाइम आहे ना आपल्याला मका चुन्नी आणि कोरमा घ्यायचा यांच्याकडूनच. त्यावेळेस त्यांचे अडीच हजार रुपये मायनस करा म्हणलं, मग पुढे जे बिलात होईन ते.